काश्मीरकडं बघितलं जातं आणि या काश्मीर भागामध्ये अंतर्गत त्या ठिकाणी जो हल्ला अतिरिकाणी केलेला आहे आणि हा हल्ला होत असताना अनेक वेळा आतंकवादी घटना घडल्या परंतु यावेळीची घटना ही अत्यंत वेगळी आहे या ठिकाणी धर्म विषयावरून जो हल्ला झालेला आहे त्याला कुठं तर वेगळ्या पद्धतीचं स्वरूप देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि याला आपण सर्व भारतीयांनी एकमुखानं एकजुटीनं त्याला मुकाबला केला पाहिजे आणि अशा प्रकारच्या नव्या वृत्ती ज्या निर्माण होत आहेत त्याला कुठं तर आपण घडून काढलं पाहिजे आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी दे देशाचे दे दे पंतप्रधान असतील गृहमंत्री राज असतील संरक्षण मंत्री असतील त्यांनी अशा मनोवृत्तीच्या लोकांना किंवा संघटनांना त्या ठिकाणी वेचून काढून त्या ठिकाणी त्यांना त्यांचं नेस्तनाभूत करावं आणि हो। या हुतात्मे जे शहीद झालेले आहेत ते सर्व सर्व भारतीय आणि आत्ता यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी घोडेस्वार जो आहे तो मुस्लिम आहे आणि त्यांना जवळजवळ दहा ते वीस लोकांना त्या ठिकाणी त्याच्या या शहीद होण्यामागं त्यांचे प्राण वाचवलेले आहेत आणि त्यांनी आपलं देशभक्ती त्या ठिकाणी सादर केलेली आहे आणखीन आपल्याला आणखीन काय हवं आपल्या देशाला आपल्या देशाच्या सर्व भारतीयांनी या ठिकाणी एकजुटाने अशा प्रकारच्या संकटाला तोंड पाहिजे आणि आज यासाठी त्या आपल्या भारत देशामध्ये कश्मीर कश्मीरमधील पहलगामच्या ठिकाणी आणि निरपराध अशा पर्यटकांच्यावरती जो भॅड हल्ला झाला त्या भॅड हल्ल्याचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि याच्या पाठीमागं जी कोणती शक्ती असेल त्या शक्तीला भारत सरकारनं कठोरात कठोर कारवाई करावी खास करून आतंकवाद्यांना तरी फाशी शिक्षा, शिक्षा द्यावी परंतु त्यांना मदत करणाऱ्या पाकिस्तानसारख्या देशाला त्यांच्या नकाशावरून जगाच्या नकाशावरून देखील नेसनाबूद करण्यात यावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मी भारत सरकारला करतो त्या हल्ल्याचा निर्वळ जयसिंगपूर शहर जयसिंगपूर शहरातील सर्व नागरिक आणि खास करून मुस्लिम समाजदेखील या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आहे अशा प्रकारची घटना होऊ नये आणि त्यानंतर घटनेनंतर आपण सामंजस्यानाने एकोप्यानं राहावं अशा प्रकारचं आव्हान करतो आहे पुन्हा एकदा या हल्ल्याच्या मागं निष्परा निष्पराप निष्पाप दिश्पर? माणसांच्या वरती जो हल्ला झाला त्याचं बॅड आल्याचं मी या ठिकाणी निषेध करतो आणि ज्यांनी कुणी केला त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्याच्या पाठीमागे जे कोणी आहे कुठला देश असेल कुठली संघटना असेल तर त्यांना नेस्नाभूत करण्यात यावं अशी भारत सरकारला मी या ठिकाणी विनंती मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद आहे अतिरेक्याने जो काही हल्ला केला आपले जवळजवळ अठ्ठावीस नागरिक त्यामध्ये शहीद झाले ते अत्यंत दुःखदायक अशी घटना आहे आपल्या देशाच्या खरं तर अशा पद्धतीनं हल्ला करणं एखाद्या वेळेला धर्म विचारून हल्ला करणं हे अत्यंत घातक आहे पण हा विचार करत असताना आपण याही गोष्टीचा विचार केला पाहिजे की ज्या माणसानं तिथल्या अनेक लोकांना वाचवलं लो जो घोडेस्वार होता सय्यद काजी नावाचा हा एक मुस्लिम नागरिक होता म्हणजे इथं आपल्याला ह्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे की आतंकवाद्याला धर्म नसतो तो काय करतो असतो तो फक्त काय करतो असतो पुढला माणूस कोण आहे याला मारण्याचा प्रयत्न करतो असतो आणि त्यातून देशामध्ये दहशत निर्माण करणं असा त्याचा उद्देश असतो माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे की आम्ही या सगळ्या आतंकवाद्यांना शोधून त्यांचा आम्ही काय करतो तो आत्मा करू शकतो आणि हे लवकरात लवकर ठेवावं जेणेकरून आपल्या भारतीय लोकांच्यामध्ये जो काही संताप निर्माण झालेला आहे या संतापाला वाट करून देण्याचं काम या माध्यमातून व्हावं आणि यामध्ये आपल्या देशाची अखंडता आपल्या देशाची सुरक्षितता आपल्या देशाचं सार्वभौमत्व हे अखंडित राहावं अशा पद्धतीचा प्रयत्न जे करण्यासाठी आपण आज इथे एकत्र आहोत आणि आज आपण या कार्यक्रमातून आम्ही समृ संपूर्ण देशात हे सांगू इच्छितो की आम्ही सर्व एक आहोत आणि आम्ही सगळं सर्व एकत्र होऊन सर्व देश एकत्र होऊन ह्या अतिरेंकांच्या या अतिरेकांचा आम्ही बेमोड करण्याचा निषेध करू आणि त्यांचा बेमोड करू एवढं बोलून मी एक माझी सैनिक एवढं सांगू इच्छितो की आज पाठवून त्यांच्यावरती सर्जिकल ट्रॅक झालाच पाहिजे आणि यांचा बेमोर झालाच पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत झालेली आहे पाकिस्तानी महिलांचा निषेध करत आहोत निषेध करण्याचे आहे आणि त्याचा सर्व महिला जे